या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
राऊतांना मातोश्रीवर धुतलं अन् काही तास एका खोलीत डांबलं, बातम्या व्हायरल, संजय राऊत भडकले. ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांना मातोश्रीवर कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मारहाण केल्याच्या बातम्या व्हायरल होत आहेत. 1 जानेवारी 2025ला उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटाची बैठक होती. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या दरम्यान संजय राऊत यांच्या वक्तव्याचा पक्षाला फटका बसत असल्याची टीका काही नेत्यांनी केली. यावरून संजय राऊत आणि नेत्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. शब्दांनी शब्द वाढत गेल्यानंतर काही वेळानंतर बाचाबाचीचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. उद्धव ठाकरेसमोर राऊतांना नेत्यांनी मारहाण केली. इतकंच नाही तर काही तास एका खोलीमध्ये कोंडून ठेवल्याचा दावा एका यूट्यूब चॅनलने केला आहे. बातम्या व्हायरल झाल्यानंतर शिवसेना आमदार निलेश राणे यांनीही ट्विट केली आहे. संजय राऊतांना मातोश्रीमध्ये उद्धव ठाकरे यांच्यासमोर उभ्या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी चोपला, असं ट्विट निलेश राणे यांनी केलंय. दरम्यान व्हायरल बातम्यानंतर संजय राऊत मात्र संतापले. RSSच्या IT सेलला काही काम उरलेलं नाही, राऊतांनी अशा शब्दात RSSवर टीका केली आहे. दरम्यान मी त्यांना पुरून उरणारा माणूस आहे आणि उरलेलो आहे. त्यांच्या छाताड्यावर पाय देऊनच मी पुढे जाणार आहे. तुम्ही मला तुरुंगात टाकून झालं, मला मारण्याचे प्रयत्न झाले, माझ्या बदनामी करण्याच्या मोहिमा राबवल्या. आता हे नवीन जर राबवणार असाल तर आनंद जरूर घ्या, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.
G2K Mobile and Electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K Mobile and Electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा.